करहोळे ग्रामपंचायतमध्ये सध्या तब्बल तीन ग्रामसेविका नियुक्त असताना देखील गावात ग्रामपंचायतीच्या कोणत्याही कामांना गती मिळत नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या तिघी ग्रामसेविका कोणत्याही वेळी कार्यालयात उपस्थित राहत नसल्यानं ग्रामस्थांच्या समस्या प्रलंबितच राहतात. गावात आठवड्याच्या आठवड्याभर वीज नसते, गोठ्याचे ठराव वेळेवर मिळत नाही. सध्या कोळी मॅडम या मसुर्ली येथे कार्यरत असून त्यांच्यावर बिल काढण्याची जबाबदारी आहे. केदारे मॅडम या वाकी येथे ग्रामसभा घेण्यासाठी नियुक्त आहेत, तर सूर्यवंशी मॅडम या पेठ येथे मासिक सभा घेण्यासाठी कार्यरत आहेत. मात्र या तिघींपैकी कोण कार्यालयात हजर राहतं हेच कळायला मार्ग नाही. अधिकारी करहोळे ग्रामपंचायत कार्यालयात प्रत्यक्ष हजर राहत नसल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्यामुळे ग्रामसेवक असूनही ग्रामसेवा नाही अशी संतप्त भावना गावात निर्माण झाली आहे. यापेक्षाही धक्कादायक बाब म्हणजे करहोळे ग्रामपंचायतीचे नियुक्त सरपंच हे सध्या कल्याणच्या पडघा टोल नाक्यावर सेक्युरिटीचं काम करत असल्याची माहिती समोर आली आहे. सरपंच गावात नसल्यानं आणि ग्रामसेविका अनुपस्थित राहिल्यानं ग्रामपंचायतीच्या कामकाजावर कुणाचाच वचक राहिला नाहीये. या साऱ्या पार्श्वभूमीवर इगतपुरी पंचायत समितीची मेहरबानी फक्त करहोळे गावावरच का, असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. तिघा ग्रामसेवकांची नेमणूक करूनही त्यांचा कुठलाही फायदा ग्रामस्थांना होत नाही, ही बाब गंभीर असून याची तातडीनं चौकशी व्हावी अशी मागणी केली जात आहे. गावातील वीज पुरवठा नियमित नाही, पायाभूत सुविधा अपुऱ्या आहेत आणि ग्रामसभा नियमित होत नाहीत. या साऱ्याचा परिणाम थेट ग्रामस्थांवर होत आहे. ग्रामपंचायत कार्यालय हे गावच्या प्रशासनाचा कणा असतो, पण सध्या करोळ्यात तेच कोलमडल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे.